विना सहकार नाही उद्धार, सहकार क्षेत्राचं असं ब्रीद वाक्य आहे. अनेक नकारात्मक घटना घडून देखील नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यामध्ये या सहकार क्षेत्राचा वाटा निश्चितच मोठा आहे. परंतु चांगले हेतू घेऊन काम करणारी मंडळी जर या क्षेत्रामध्ये असतील तर शेतकऱ्यांसह देशाचं भलं करण्याची मोठी ताकद या सहकार क्षेत्रामध्ये आहे. सहकाराचं हे महत्त्व लक्षात घेऊनच देशामध्ये पहिल्यांदा सहकार खातं खातं निर्माण झालं आणि ते केलं ते मोदी सरकारनं आणि स्वतः अमित शहा या खात्याचे मंत्री झाले. यातूनच या सहकार क्षेत्राचं महत्त्व अधोरेखित होतं. आता याच सहकार क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि भाजपमध्ये गेलेल्या परंतु अडगळीत पडलेल्या हर्षवर्धन पाटील यांची बिनविरोध नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करायला आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. एक लाख कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असणाऱ्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी तब्बल पन्नास वर्षानंतर भाजपचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिल्यांदाच राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचा व्यक्ती विराजमान होणार आहे. महाराष्ट्राचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची या महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. देशात म्हणजे देशामध्ये ऊसाचं क्षेत्र जे आहे ते उत्तर प्रदेश पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे आणि देशभर आता ते वाढताना दिसतंय. सहकारी साखर कारखाने मोडीत निघत असताना आणि खाजगी साखर कारखान्यांची संख्या ही वेगानं वाढत असताना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या माध्यमातून सहकारी साखर कारखान्यांचं भविष्य मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून चांगलं काम करण्याची संधी ही हर्षवर्धन पाटील यांना मिळाली. स्वतः हर्षवर्धन पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये सलग वीस वर्ष मंत्री म्हणून काम केलेलं आहे. या वीस वर्षामध्ये त्यांनी कृषी असेल, पणन असेल, सहकार हीच खाती प्रामुख्यानं सांभाळलेली आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्याकडं सहकार क्षेत्रातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. सहकारी साखर कारखान्याची सध्याची परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे. साखर कारखाना सुरू करण्यासाठीची दोन साखर कारखान्यातील जी अंतराची अट आहे ती शिथिल करावी अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीनं रघुनाथदादा पाटील सातत्यानं करतात. एफ आर पीचा झोल संपवा आणि खुल्या बाजारामध्ये साखरेची विक्री करा तरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील असं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. तर राजू शेट्टी यांची जी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे ती एफ आर पीसाठी आक्रमक आहे. अशा संकटामध्ये सापडलेल्या सहकारी साखर कारखानदारीला जर उभारी द्यायची असेल, ही साखर कारखानदारी जर ऊर्जितावस्थेमध्ये आणायची असेल म्हणजे सहकारी साखर कारखानदारी, तर हर्षवर्धन पाटील यांचा अनुभव या ठिकाणी उपयोगी ठरू शकतो. सहकारी का साखर कारखान्यासाठी चांगलं काय आणि वाईट काय हे त्यांना अतिशय जवळून माहिती आहे, चांगलं माहिती आहे. त्यामुळं राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची एक चांगली संधी हर्षवर्धन पाटील यांना या निमित्तानं मिळाली आहे. विधानसभेला सलग दोन वेळा पराभव झाल्यानं राजकारणातून अडगळीत पडलेल्या हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसनच या निमित्तानं झाले. कारण ते कसं होणार, कधी होणार आणि कुठं होणार म्हणून इंदापूर तालुक्यातल्या त्यांच्या चाहत्यांसह अनेकांना या संदर्भात उत्सुकता होती. दोन हजार चौदामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. त्यावेळी सर्वच पक्ष स्वतंत्र लढलेमुळे आणि indapur vidhansabha मतदारसंघात हर्षवर्धन पाटील Congress कडून तर दत्ता भरणे राष्ट्रवादीकडून एकमेकांसमोर उभा होते आणि त्यावेळी सलग वीस वर्ष मंत्री राहिलेल्या हर्षवर्धन पाटील यांना पहिल्यांदाच पराभवाचा सामना करावा लागला होता. दुसऱ्यांदा म्हणजे एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तत्कालीन मुख्यमंत्री devendr fadanvis यांच्या उपस्थितीमध्ये जंगी प्रवेश त्यांचा झाला, परंतु पुन्हा एकदा दत्ता भरणे यांनी त्यांचा पराभव केला. सलग दोन वेळा सलग वीस वर्ष मंत्री राहिलेल्या आणि मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये चर्चेत आलेल्या हर्षवर्धन पाटील यांना हे दोन्ही पराभव अक्षरशः जिव्हारी लागले होते. परंतु राज्यातील राजकीय स्थिती पाहता त्यांचं पुनर्वसन कसं होणार हा त्यांच्यासह त्यांच्या चाहत्या आणि पाठीराख्यांच्या दृष्टीनंही चिंतेचा विषय बनला होता. आता तर म्हणजे ज्यांच्याबरोबर सुरुवातीपासून राजकीय संघर्ष हर्षवर्धन पाटील यांचा राहिलाय, ज्यांच्यामुळं राजकारणात सलग दोन वेळा ते पराभूत झाले, ते ajit pawar हेच भाजपबरोबर सत्तेत आलेले आहेत, ते सत्तेत वाटेकरी झालेत. त्यांच्यासोबत इंदापूरचे राष्ट्रवादी Congress चे आमदार भरणे देखील आलेले आहेत. त्यामुळे या वर्षीच होणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीत तिथं जागा वाटपाच्या वेळी विजयी आमदारालाच ती जागा जाईल या हिशोबानं पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर राजकीय वाटचालीचा मोठा प्रश्न निर्माण झाला असता. दरम्यानच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांचं नाव बारामती लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार म्हणूनही चर्चेत होतं.
त्यानंतर आताच्या राज्यसभेसाठी देखील हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची चर्चा झालेली आहे. मात्र अजित पवारांचे राष्ट्रवादी Congress आता भाजप बरोबर आल्यानं बारामती लोकसभेसाठी सुनेत्रा पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली. तसे संकेत देखील मिळत आहेत. ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामधलं जे विळ्या भोपळ्याचं राजकारण आहे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपासून लपून राहिलेलं नाही. त्यामुळं सुनेत्रा पवार यांचा जर लोकसभेमधला विजय सुकर करायचा असेल तर हर्षवर्धन पाटील यांना असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही आणि त्यामुळंच हर्षवर्धन पाटील यांना राज्यसभेवर पाठवतील अशी एक चर्चा होती, परंतु ते होऊ शकलं नाही. तेव्हा आता पुढं काय असा मोठा प्रश्न समोर असतानाच एक मोठी बातमी समोर आली. भाजपानं हर्षवर्धन पाटील यांची राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. यामुळं राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची एक सुवर्ण संधी हर्षवर्धन पाटील यांना मिळाली. हर्षवर्धन पाटील यांचा स्वतःचा देखील निराभिमा सहकार म्हणजे साखर कारखाना आहे. कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना हा देखील त्यांच्याच ताब्यात आहे. परंतु त्यांच्या ताब्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचीच अवस्था चांगली नाही आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यातील कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना आज वेळेवर ऊसाची बिलं मिळत नाहीत, पूर्ण पैसे मिळत नाहीत, एफ आर पी प्रमाणे ऊसाला दर मिळत नाही. हा सहकारी साखर कारखाना हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आल्यापासूनच या कारखान्यात सहकार हे फक्त नावालाच राहिलं असल्याचा आरोप हा दुसरा तिसरा कुणी केलेला नाही. आत्ता भाजपबरोबर जे आलेले आहेत त्या राष्ट्रवादी Congress चे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनीच तो मागे केलेला आहे. हे आरोप जरी असले तरी आता राष्ट्रीय स्तरावर एक चांगलं काम करण्याची सुवर्ण संधी हर्षवर्धन पाटील यांना मिळाली. राजकीय परिघातून गेली जवळपास दहा वर्ष बेदखल झालेल्या पाटलांना राजकीय बस्तान बसवण्याची पुन्हा एकदा संधी आलेली आहे. devendr fadanvis यांच्या विश्वासातील असल्यानं पाटील यांना ही संधी मिळाली असली तरी आता थेट भाजपचे सर्वोच्च नेत्यामधले क्रमांक दोनचे जे नेते आहेत अमित शहा यांच्याबरोबर काम करण्याची संधी या नियुक्तीमुळं त्यांना मिळणार आहे. हर्षवर्धन पाटील तसे हुशार आहेत. त्यांची राजकीय सुरुवातच शिवसेना भाजपच्या युतीच्या काळातली आहे. पंच्याण्णवमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये Congress नं तिकीट नाकारल्यानंतर अपक्ष म्हणून उभा राहिलेले हर्षवर्धन पाटील indapur vidhansabha मतदारसंघातून निवडून आले आणि अपक्षांची मोड बांधून सेना भाजपच्या युती सरकारमध्ये ते राज्यमंत्री झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये देखील त्यांनी अपक्ष म्हणूनच निवडणूक जिंकली आणि आघाडी सरकारला काही आमदारांची गरज होती, त्यावेळी देखील त्यांनी अपक्ष आमदारांचा नेता बनून कॅबिनेट मंत्रिपद मिळवलं.
त्यानंतर Congress मध्येच प्रवेश करून पुढे दोन हजार चार दोन हजार नऊमध्ये निवडून येऊन ते कॅबिनेट मंत्री झाले. त्यामुळे संधीचं सोनं कसं करायचं हे हर्षवर्धन पाटील यांना चांगलं ठाऊक आहे. आता या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये ते कसं काम करतात हे आपल्याला दिसून येईल. हर्षवर्धन पाटलांच्या या राजकीय पुनर्वसनाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये आपण लिहून कळवा आणि हर्षवर्धन पाटील यांना या नवीन नियुक्तीबद्दल फॉर the पीपलच्या वतीनं शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the people YouTube चॅनलला फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामवर आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.